नमस्कार मंडळी, मुरंबा मालिकेचा एक नवा प्रोमो समोर आला असून माही रमा बनण्यास तयार होणार असल्याचं पाहायला मिळत आहे. स्टार प्रवाह वाहिनीने सोशल मीडियावर मुरंबा मालिकेचा प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये सीमा माहीला रमाचा जेथे अपघात झाला होता तेथे घेऊन जात असल्याचं दिसत आहे. सीमा रमाला म्हणते, तुला व्हायचं नाही ना रमा, जायचंय ना तुला, जा बघ ती जागा, इथे माझ्या रमाला एका गाडीने उडवलं आणि ती या दरीत पडली. सीमा हे सांगत असताना माही घाबरलेली दिसते. माही मनातल्या मनात म्हणते की रमाच्या जाण्याला मी जबाबदार आहे. सीमा तिला माही अशी हाक मारते. ते ऐकताच माही वळून मागे पाहते आणि म्हणते, माही नाही रमा, आजपासून मी तुमच्या अक्षयची रमा. त्याचवेळी रमा अक्षय अशी हाक मारत अचानक झोपेतून उठल्याचं पाहायला मिळतंय. रम्याच्या डोक्याला पट्टी बांधली असून ती तिच्या चेहऱ्यावर जखमाही दिसत आहे. हा प्रोमो शेअर करताना स्टार प्रवाह वाहिनीने माही होणार अक्षयची रमा अशी कॅप्शन दिली आहे. मुरंबा मालिकेचा प्रोमो पाहिल्यानंतर अक्षयचा विश्वास खरा ठरल्याचं दिसत आहे. रमा जिवंत असल्याचं पाहायला मिळत आहे. आता मात्र माहीच्या निर्णयामुळे अक्षय रमाच्या आयुष्यात बदल होणार. रमा अक्षयपर्यंत कशी पोहोचणार? रमाच्या रूपातील माहीला पाहिल्यानंतर अक्षयची प्रतिक्रिया काय असणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.